महिलांना मोबाईल मिळणार, दिवाळीचं गिफ्ट म्हणून मोबाईल वाटपाला सुरुवात झालेली आहे. न्यूज पाहू शकता, मोबाईल देणारा राज्यातील पहिला जिल्हा रत्नागिरी त्या ठिकाणी ठरलेला आहे. मोबाईल वाटपाला सुरुवात झालेली आहे. महिला अतिशय आनंदी आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीमध्ये महिलांना मोबाईल वाटप झालेलं आहे. तर बाकीच्या महिलांना मोबाईल कसा मिळणार, अर्ज कसा करायचा, काय असणार आहे पात्रता, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मुद्देसूद आणि अतिशय कमी वेळात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. खूप महत्त्वाची माहिती लाडक्या बहीण योजनेच्या त्या ठिकाणी लाभार्थी महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. कोणत्या लाडक्या बहिणीला मोबाईल मिळणार? बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय झाली आहे आणि ही पुढे देखील चालू राहणार. शासनाने एक अजूनसा लहानसा असा प्रयत्न केलेला आहे की दिवाळीला महिलांना मोबाईल गिफ्ट द्यायचा आहे, तर त्यानिमित्ताने हे मोबाईल देणं सुरू झालेलं आहे. याचा पहिला टप्पा म्हणजे पहिल्यांदा रत्नागिरीमध्ये हे मोबाईल वितरण देखील झालेलं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे ज्याची न्यूज देखील सकाळमध्ये छापून त्या ठिकाणी आले असते. पण आता बाकीच्या ज्या महिला आहेत त्या पात्र आहेत का, कोणत्या महिला या मोबाईलसाठी पात्र असणार आहे, नेमका अर्ज कसा करायचा, कधी करायचा, कुठे करायचा, तुम्हाला फोन कोण देणार, या मोबाईलवरनं काय काम करायचं आहे, तर अतिशय गोष्टी, महत्त्वपूर्ण गोष्टी खूप सविस्तर पद्धतीने व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणीला मोबाईलचं वितरण होणार आहे. या वितरणाविषयी अतिशय क्लिअर कट माहिती देणार हा एकमेव व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महिला आता महिलांना मोबाईल गिफ्ट देण्याची ही जी काही योजना आहे, त्या योजनेची खरी सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यात झाली. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी घोषणा केली होती आणि त्यांनी वाटप देखील केलेलं आहे. होय, महिलांना वाटप देखील केलेलं आहे. लाडक्या बहिणीला म्हणजे जवळपास चोवीसशे महिलांना त्यांनी हा मोबाईल दिलेला आहे. सकाळमध्ये एक आर्टिकल छापून आलं होतं, त्यामध्ये सांगण्यात आलं की रत्नागिरी हा महाराष्ट्रातला पहिलाच असा जिल्हा ठरला आहे की तिथे जवळपास चोवीसशे महिलांना मोबाईल गिफ्ट दिलेला आहे. मग आता कोणत्या स्त्रियांना हा मोबाईल मिळाला, बाकीच्या जिल्ह्यातील कोणत्या स्त्रियांना मोबाईल मिळणार आहे, तर लक्षात घ्या, तुमच्यासाठी खूप मोठी खूप खुशखबर आहे. ही जी योजना आहे तर ही पूर्ण महाराष्ट्रभर आहे. चौतीस जिल्ह्यांमध्ये आणि तीनशे एक्कावन्न तालुक्यांमध्ये ही योजना सुरू होत आहे. चौतीस जिल्हे, तीनशे एक्कावन्न तालुका या सर्व ताईंना, सर्व लाडक्या बहिणीला याचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक योजना आहे, लक्षात घ्या, कोणत्या महिलांना आता याचा लाभ मिळेल, कोणत्या महिलांना मोबाईल देणार आहे, सरकारनं काय याविषयी क्लिअर केलेलं आहे हे एकदा लक्षात घ्या. आता यामध्ये महाराष्ट्रातली एक योजना आहे, ग्रामीण स्तरावरील महिलांची गरिबी दूर करण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी एक योजना आणली होती.
ती जी योजना आहे म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अशीच एक योजना त्याच्या जी आहे उमेद उमेद म्हणून एक योजना आहे, महाराष्ट्र राज्य जीवन ज्योत अभियान योजनेचं नाव असं आहे. याच योजनेतल्या महिलांसाठीचा हा विशेष आहे की उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान जे आहे तर या अंतर्गत राजापूर येथील रत्नागिरी येथील त्या ठिकाणी मोबाईल वाटप झाला. आता बाकीच्या महिलांसाठी काय, तर आता हे अभियान नेमकं काय आहे ही गोष्ट तुम्हाला जर समजली तर तुम्हाला ही जी मोबाईल वाटपाची जी योजना आहे ते गिफ्ट कसं मिळवायचं हे देखील समजणार आहे. आता हे अभियान जे आहे तर हे ग्रामीण स्तरावरती याच्या माध्यमातून बचत गट तयार करण्यात आलेले आहे. मग त्या बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे उद्योग करू शकता. बचत गटाच्या माध्यमातून ही उमेद योजना आहे तर ही त्या ठिकाणी लाभवली जाते, ज्यामध्ये लघु तसेच लघु उद्योग असतील तर असे विविध व्यवसाय त्यामध्ये केले जाते. आता उमेद राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान जे आहे तर याचा आणि मोबाईलच्या वाटपाचा गिफ्टचा जवळचा संबंध आहे. आता या अभियानामध्ये ज्या सी आर पी नावाची एक पोस्ट असते, सी आर पी नावाची एक महिला त्या ठिकाणी कार्यरत असते, जिला समुदाय संसाधन व्यक्ती असं त्या ठिकाणी म्हणतात. तर कोणत्याही बचत गटामध्ये ही सी आर पी जी त्या ठिकाणी एक पोस्ट असते किंवा एक महिलेला त्या ठिकाणी हे पद दिलेलं असतं, तर या महिलांना मोबाईल फोनची खूप गरज असते. मग मोबाईल फोनला पूर्वी त्या महिला काय करायच्या, पतीचा मोबाईल घ्यायचा, वडिलांचा, भावाचा कुठला तरी मोबाईल घ्यायचा आणि त्या पद्धतीनं ते काम करायच्या. मग ज्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं की या महिलांना मोबाईलची खूप गरज आहे, त्यांना जर विशेष आपण मोबाईल दिला तर त्यांच्याकडून हे काम अगदी जोरात होऊ शकतं आणि त्यांचाही फायदा होऊ शकतो, त्या बचत गटाचाही होऊ शकतो. तर याकरताच त्यांचं काम पूर्णत्वाने होण्यासाठी राज रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी घोषणा केली आणि त्यांनी प्रथमच पूर्ण महाराष्ट्रामध्ये योजनेचा शुभारंभ त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातून सुरू झाला. मोबाईलचं वाटपसुद्धा झालं, तुम्ही पाहू शकता मोबाईलचं वाटप झालेलं आहे. आता मग मग आता हे जे काही मोबाईल आहे तर ते बाकीच्या महिलांना मिळतील का? तर सगळ्यात महत्त्वाचा जो इथे आहे की रत्नागिरीमध्ये ज्या उमेदच्या अंतर्गत ज्या सी आर पी पोस्टवर कार्यरत असणाऱ्या ज्या महिला होत्या बचत गटामध्ये, तर त्यांनाही मोबाईल दिलेले आहेत. तर आता आपल्याला जसं माहिती आहे की प्रत्येक गावागावामध्ये बचत गट आहेत आणि त्या बचत गटामध्ये अशी पोस्टवर काम करणाऱ्या महिला आहेत. तर या महिलांना देखील भविष्यामध्ये वाटप होऊ शकतं, कदाचित निवडणुकीपूर्वीच होऊ शकतं. जशी लाडकी बहीण योजना जशी महाराष्ट्रामध्ये पूर्ण महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे, तसंच रत्नागिरीच्या धर धर्तीवर देखील या प्रकारच्या स्त्रियांना चौतीस जिल्ह्यामध्ये म्हणजे सगळ्याच जिल्ह्यात सगळ्याच तालुक्यामध्ये हा मोबाईल देखील मिळू शकतो. त्यातच उदय सावंत जे आहेत तर त्यांनी शहरामधील सी आर पी जे आहेत तर त्यांना देखील त्या ठिकाणी देण्याची घोषणा त्या कार्यक्रमामध्ये केली केली होती. मग आता तुम्हाला प्रश्न पडणार असेल की मग ही लागू कुठे होईल, कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल, तर आधी सांगितल्याप्रमाणे सर्व जिल्ह्यांमध्ये ही ल योजना लवकरच लागू होऊ शकते आणि प्रत्येक महिलेला जे आहे प्रत्येक बहिणीला हे जे मोबाईल आहे तर ते त्या ठिकाणी मिळू शकतात. आता त्या त्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत तर त्यांच्यावर देखील हा निर्णय सोपवलेला असू शकतो, कारण की उदय सामंत हे त्यावेळचे पालकमंत्री त्या जिल्ह्याचे आहेत आणि त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन ते मोबाईलचं वाटप देखील केलेलं आहे. तर त्यानुसार आपापल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत तर ते देखील त्याविषयी निर्णय घेऊ शकतात आणि लवकरच त्या महिलांना मोबाईल मिळू शकतो. आता अर्ज कुठं करायचा, तर अर्ज लक्षात घ्यायसाठी अर्ज करायची गरज नाही, कुठेही जाऊन अर्ज भरण्याची गरज नाही, के वाय सी करण्याची गरज नाही, कुठे डॉक्युमेंट एकत्र करण्याची गरज नाही. फक्त तुमचं जे नाव आहे तर ते तुमच्या बचत गटाच्या सी आर पी म्हणजे जी पोस्ट आहे तर त्या पोस्टवर त्या ठिकाणी लागलेला असावं, बचत गट तुमचा कार्यरत असावा, बचत गट पूर्णतः ॲक्टिव्ह असावा, जेणेकरून तुम्हाला त्या पद्धतीनं तुमचं त्या ठिकाणी प्रॉपर मूल्यमापन होऊन तुमच्या त्या जो काही पोस्टवर असणारी महिला असेल तर त्या महिलाला मोबाईल मिळू शकेल. तर या प्रकारे ही जी काही योजना आहे तर हिची अंमलबजावणी बाकीच्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी होऊ शकते. शासनातर्फे अशा काही क्लिअर याच्याविषयी गाईडलाईन आलेली नाही किंवा कुठली नियमावली जाहीर झालेली नाही किंवा कुठली पात्रता निकष अशा गोष्टी जाहीर झालेल्या नाही. एका ठिकाणी उदय सामंत यांनी घोषणा केली होती आणि एक त्या ठिकाणी न्यूज आर्टिकलनुसार त्या ठिकाणी पूर्वीच हे मोबाईल देखील वाटण्यात आले होते. त्यामुळे हे जे काही मोबाईल आहे तर ते उमेद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या महिलांनाच त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर त्यामुळे नक्कीच बाकीच्या महिलांसाठी तरी अजून हे जे काही योजना आहे तर ती नसणार आहे, पण बाकीच्या महिलांना जो ॲडव्हान्स बोनस आहे तो मिळाला आहे. गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळायला सुरुवात झालेली आहे. पुरुषांच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर तो महिलांच्या नावे हस्तांतरण करून तातडीनं म्हणजे जी महिला ज्या महिलेच्या नावावर लाडक्या बहीण योजनेचा हप्ता येतोय अशाच महिलेच्या नावे हस्तांतरण करून त्या गॅस सिलेंडरचे देखील पैसे तुम्ही मिळवू शकता. दिवाळीचा बोनस देखील आता जमा झालेला आहे. दहा तारखेच्या आत हा बोनस तुमच्या अकाउंटला जमा होईल जर झालं नसेल तर. आणि अशा प्रकारे सर्वच महिलांना प्रचंड मोठा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. गॅसचे पैसे असतील किंवा पात्र महिला ज्या आहेत बचत गटामध्ये सी आर पी पदावर काम करणाऱ्या महिलांना मोबाईल देखील त्या ठिकाणी मिळणार आहेत. अशा भरपूर त्या ठिकाणी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केल्या आहेत. तर नक्कीच अजून देखील काही योजना सुरू होणार आहेत. तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्याविषयी माहिती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना, शेजाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.